विश्वभूषण परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांना प्रथम अभिवादन, पंचांग प्रणाम, कोटी कोटी वंदन. आज 31 जुलै 2024, नेहमीप्रमाणे धुळे जिल्ह्यामध्ये हा मोठा पर्व आहे. लळिंग किल्ल्यावर सुद्धा मोठा एक मेळावा राहत असतो आणि संदेश भूमीला यासुद्धा या ठिकाणी कार्यक्रम करत असतो. नेहमीप्रमाणे या ठिकाणी प्रथम ध्वजारोहण होते. ध्वजारोहण तर ध्वजवंदना झाल्यानंतर मध्ये वंदना होते आणि या ठिकाणी महार बटालियनचे जे आमचे सैनिक आहेत रिटायर, ते इथे सलामी देण्यासाठी दरवर्षी येत असतात. तसेच या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभाचे सर्व पदाधिकारी, आदरणीय जिल्हाध्यक्ष BT गुरुजी आणि त्यांचे सर्व कार्यकारिणी या ठिकाणी उपस्थित आहे. तसेच संदेशभूमीचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकारिणी, सर्व उपासक उपासिका सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. मित्रांनो, बाबासाहेबांनी आपल्याला खूप काही दिलेलं आहे आणि म्हणून बाबासाहेबाचा रथ आपण पुढे नेत आहोत आणि तो रथ असा न्यायचा आहे की शील आणि समाधी आणि चांगल्या पद्धतीने रथ आपण पुढे नेला, एकमेकाने सहकार्य केलं तर नक्कीच या ठिकाणी हे बाबासाहेबांची पावनस्वरूप झालेली ही जी वास्तू आहे ही आपल्याला लवकर मिळेल आणि एक मोठं स्मारक होईल अशी आपण अपेक्षा करतो आहे. आणि म्हणून सर्वांचं सहकार्य पाहिजे. सर्व धुळेकरा, धुळे जिल्हा, नंदुरबार जिल्हा, आपला खानदेश जो परिसर आहे, खानदेश परिसर आपला हा जागृत व्हावा, बुद्धमय व्हावा अशी सर्वांची आपली अपेक्षा आहे आणि भिक्षूची तर खूप अपेक्षा आहे. मी खानदेश परिसरातला असल्यामुळे माझं फार एक सजेशन आहे की हा जो जिल्हा आहे आपला, हा बुद्ध धम्मा संघापासून वंचित आहे. हा बुद्ध धर्माच्या प्रणालीमध्ये व्हावा आणि खूप प्रचार प्रसार व्हावा. आज या ठिकाणी आमचे श्रामणेर S Anand यांना 3 महिन्यासाठी आम्ही चिवर दिलेला आहे. ते फार नोकरी करतात, त्या चिवरवर नोकरीला जातात. चांगल्या पद्धतीने 3 महिने वर्षवास करणार आहेत. त्यांना आमंत्रित करा, भोजनदान द्या, इथे येऊन त्यांना फळाहार दान करा. आपल्या या वर्षवास काळामध्ये खूप मोठी ऊर्जा असते.